लोकसभा मतदारसंघामध्ये फिरतोय. आज विदर्भामध्ये पहिला फेज होता. 45 डिग्री तापमान असताना भर उन्हामध्ये रस्त्यावर खाली म्हणजे सूर्य आग ओकत असताना, रस्त्याचं डांबर वितळत असताना हजारो लोक रस्त्यावर उतरले महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करायला. मी काल स्वतः रामटेकमध्ये होतो.
चालू आहे का बघा.
बर.
मी तिथली परिस्थिती पाहिली, मी बुलढाण्यातली परिस्थिती पाहिली, मी यवतमाळमधली, मी चंद्रपूरमधली परिस्थिती पाहिली, हिंगोलीमधली परिस्थिती पाहिली. सगळे जे विदर्भातले ज्या 10चे 10 मतदारसंघ, एवढा कडक उन्हाळा असून देखील लोकांनी ठरवलंय की महायुतीला आणि नरेंद्र मोदीजींना प्रधानमंत्री बनवण्याचा निर्धार आणि संकल्प केलेला आहे.
महाराष्ट्रामध्ये काही सर्वेज येत आहेत, त्याच्यामध्ये महायुतीला जे मागच्या वेळेस यश मिळालं होतं ते यश आता दिसत
आणि म्हणून
बूम मागे धरा रे, हात खाली
नाही कारण
ते मागच्या वेळेस पण त्यांनी तसाच सर्वे दिला होता
घेतो.
बर.
आणि त्यानंतर प्रत्यक्ष काय झालं ते तुम्हाला माहिती आहे.
पण तुम्हाला किती हां
मागच्या वेळेस पण त्याच सर्वेच्या लोकांनी अंदाज वर्तवला होता आणि प्रत्यक्षात जागा किती आल्या? 42 जागा आपल्या 42 जागा महायुतीच्या आल्या. हा इतिहास आहे, हा जुना नवीन इतिहास आहे.
चांगलं लोक चांगल्या पद्धतीने प्रचार करतात, परंतु जे आरोप प्रत्यारोप आहेत ते सामान्य लोकांना असे आवडत नाहीयेत.
आरोप प्रत्यारोप कोण करताय?
म्हणजे
ज्यांच्याकडे काय काम धंदा नाही. महाविकास आघाडीच्या लोकांकडे काय आरोप करण्याची दुसरं होत नाही का? आम्ही काम करतोय. महायुतीच्या सरकारने गेल्या 2 वर्षामध्ये केलेली कामं लोकांसमोर आहेत, आहेत रस्त्यातील कामगार, महिला भगिनी, तरुण वर्ग, सगळ्यांसाठी आम्ही योजना सुरू केल्या.
लोकशाही खाली घ्या हो.
गेल्या अनेक वर्षामध्ये जेवढी कामं झाली नाही ती 2 वर्षामध्ये महायुती सरकारने केलीत.
लोकशाही.
आणि जे 50-60 वर्षामध्ये जे काँग्रेसला जमलं नाही ते 10 वर्षामध्ये मोदी सरकारने करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून मोदी गॅरंटी जी आपण म्हणतो ती लोक आश्वासन देतात, पाळत नाही, मग नंतर म्हणतात प्रिंटिंग मिस्टेक. मोदीजींनी असं कधी म्हटलंय? मोदीजींनी आज आपण पाहतोय की पुढचे 5 वर्ष 80 कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. आज त्यांचा जाहीरनामा बघा, जाहीरनाम्यामध्ये शेतकरी, गरीब, युवा आणि महिला यांना फोकस केलेला आहे.
बरोबर बरोबर.
म्हणजे सर्वसामान्य माणूस जो आहे त्याला रोटी, कपडा, मकान देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतलेला आहे.
थोडंसं वर उचला, वर उचला, पाईट वर घ्या.
आणि त्यामुळे या देशामध्ये मोदीजींची लाट निर्माण झालेली आहे.
तुषार सर, सचिन सर,
खरं म्हणजे एक जर आपण विचारलं प्रधानमंत्री कोण, मोदीजी तर राहुल गांधी, तर प्रत्येकजण मोदीजी म्हणतो, मोदीजी म्हणतो, कारण राहुल गांधी अजून 52-54 वर्ष झाली त्यांना मॅच्युरिटी यायला, हे काँग्रेसच म्हणतंय.
सचिन सर, तुम्ही पण खाली घ्या सगळ्यांना.
400 पारमध्ये महाराष्ट्र
त्यांचं लॉन्चिंग अजूनपर्यंत सक्सेस झालेलं नाही.
साहेब, 400 पारमध्ये महाराष्ट्राचा वाटा किती असेल?
45 पार आम्ही सांगितलेलं आहे. तुम्हाला मी सांगतो की तुम्ही बघा वातावरण आणि हे तुम्ही सर्वे वगैरे ठीक आहे, वरच्यावर सर्वे येत असतात, परंतु जे लोकांमध्ये तळागाळातल्या लोकांमध्ये जी महायुतीच्या बाबतीमध्ये भावना आहे, गरीब असणाऱ्यांना लोक मतदान करणार, फेसबुक लाईव्ह करणाऱ्यांना मतदान करणार का फेस टू फेस लोकांना भेटणाऱ्यांना मतदान करणार? आमचं सरकार फील्डवर काम करणार आहे, लोकांशी संवाद साधणार आहे, शेतकऱ्यांच्या बांध्यावर जाणार आहे, शेतकऱ्यांचा पाठीशी उभं राहणार आहे. किती पैसे दिले आम्ही? 45,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना आतापर्यंत दिलेत आम्ही. कधी इतिहासामध्ये एवढे पैसे नव्हते मिळाले. केंद्राचे 6,000, राज्याचे 6,000, 1 रुपयात पीक विमा योजना कधी पाहिलं होतं आपण? त्यामुळे याची पोचपावती आम्हाला येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनता दिल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांनी मोठ्या प्रमाणात ताकद लावलेली आहे. मग ते शक्ती प्रदर्शन असेल किंवा येणाऱ्या मिटिंग असतील त्यांची.
अरे ताकद तर ते काय त्यांचं आहे. अरे त्यांना निवडणूक आहे, ज्याचा त्याचा अधिकार आहे. परंतु इथे आमचे 4 आमदार आहेत, तगडे आमदार, स्ट्रॉंग आमदार आहेत आणि ते या मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघात जनतेचा प्रतिसाद आज तुम्ही पाहिला.
तू वर हात वर करून फिर ना.
भर उन्हामध्ये किती लोक, हजारो लोक आले आणि ते क्राऊड पाहिलं, लाईव्ह क्राऊड पाहिलेलं आहे आपण.
सचिन सरांना मग मागं घ्या, तोंडात जातो तुमचं.
आणि त्यामुळे आज लोकांनी देखील साताऱ्यातला ठरवलं आहे की महायुतीचा उमेदवार निवडून दिला पाहिजे, कारण मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचं आहे, मोदीजींचे हात बळकट करायचे आहेत.
सांगा तुम्ही.
म्हणून जनता या साताऱ्याचे उमेदवार आमचे उदयनराजे यांना निवडून देते.
साहेब, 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 एक प्रश्न.